आठवड्याच्या पहिल्याच दिवशी मुंबई लोकलमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. मध्य रेल्वेची लोकल आणि पुष्पक एक्सप्रेस एकमेकांना जोरदार घासल्यामुळं भयंकर घटना घडल्याचं बोललं जात आहे. लोकलच्या दारात उभे असणारे 8 ते 10 प्रवासी धावत्या ट्रेनमधून पटरीवर पडल्याचं समोर आलंय. त्यापैकी 6 जणांचा मृत्यू झालाय. 2 लोकल ट्रेनमध्ये लटकलेले प्रवासी एकमेकांना घासले गेले, त्यामुळं ही दुर्घटना घडली असं मध्य रेल्वे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी स्पष्ट केलंय. दुर्घटनेनंतर मध्य रेल्वेची पत्रकार परिषद पार पडली. यावेळी 2 लोकल ट्रेन होत्या, एक कसाऱ्याच्या दिशेनं तर दुसरी CSMTच्या दिशेनं जात होती. दोन्ही गाड्या एकमेकांच्या विरुद्ध दिशेनं जात होत्या. तेव्हा काही प्रवासी फुटबोर्डवर लटकलेले होते. ते प्रवासी एकमेकांना घासल्यामुळं ही दुर्घटना घडली. ठाण्यातील दिवा मुंब्रा दरम्यान 8 जण रेल्वेतून पडले असं देखील अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. यावेळी रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील नीला यांनी काय म्हटलंय पहा.
आत्ता जी घटना झालेली आहे याच्यामध्ये आपल्याकडे लोकलवरती काही लोक फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्या लोकलच्या दोन लोकल ज्या आजूबाजूने चालल्या होत्या त्याच्यावरती लोक फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्यातनं 8 लोक जी आहेत ती आपापसात टकराव झाल्यामुळं खाली पडलेली होती. या लोकांपैकी आतापर्यंत जी इन्फॉर्मेशन आहे या सगळ्यांना आपण हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. यापैकी एका प्रवाशांनी जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती त्या माहितीनुसार ते प्रवासी जे होते ते फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्याच्यामध्ये एक दुसऱ्याशी त्यांच्या बॅगा लागल्यामुळं किंवा बाकी गोष्टीमुळं त्याच्यामध्ये ते पडलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यानंतर आता रेल्वे बोर्डाने डिसिजन घेतलेला आहे की नवीन जे सगळ्या गाड्या येणार आहेत त्या सगळ्या गाड्या ह्या ऑटोमॅटिक डोअर क्लोजर सोबत येणार आहेत. त्याच्यामध्ये ऑलरेडी ज्या 238 AC local Mumbai सबर्बनसाठी घेतल्या जाणार आहेत त्या गाड्या ज्या आहेत त्या ऑटोमॅटिक डोअर फिटमेंटनी येणार आहेत, ऑटोमॅटिक डोअर क्लोजरच्या सिस्टम सोबत येणार आहेत. सोबतच तिसरा एक डिसिजन घेण्यात आलेला आहे की याच्यामध्ये ICF द्वारे ज्या एक्झिस्टिंग लोकल आहेत त्या लोकलना आपण हे करतो आहोत, रेट्रोफिटमेंटच्या माध्यमातून दरवाजे बंद करण्याचं जी सिस्टम आहे ती लावण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत, असा डिसिजन आता घेण्यात आलेला आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.